नमस्कार द्राक्ष बाजार बंधूंनो, मी Vijay Kumbhar Tasgaon Yash Agro Lab पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचा आपला जो संवाद चालू आहे कमीत कमी खर्चात दर्जेदार उत्पादन काढण्यासाठीचा, त्या संवादात आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. बघा तर बंधूंनो, आज आपण पी पी एम म्हणजे काय ह्या विषयावर बोलण्याचा प्रयत्न करतोय. माझी विनंती आहे की चॅनल जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करा, संवाद आवडला तर नक्की लाईक करत चला. पी पी एम म्हणजे पार्ट पर मिलियन, म्हणजे एका ग्रॅमचा किंवा एका गोष्टीचा एक लाखावा भाग, ह्याला आपण पी पी एम म्हणतो, म्हणजे पार्ट पर मिलियन. हे जी एच्या बाबतीत आपल्याला फारसं लागू करावं लागतं. इतर गोष्टीच्या म्हणजे नॅप्थॅलिक ॲसिडिक ॲसिड, I ए असेल, ह्या गोष्टीत आपण जास्त त्याचा उपयोग करत नाही, पण जी एच्या बाबतीत मात्र आपण चांगला उपयोग करतो. सिक्स बे दहा पी पी एम म्हणजे काय, शंभर लिटर पाण्यासाठी एक ग्रॅम देतो आपण. दहा P P M I A म्हणजे काय, शंभर लिटर पाण्यासाठी एक ग्रॅम दिला की दहा पी पी एम म्हणतो. तसंच जी एचं सुद्धा आहे. बघा, एक ग्रॅम जी ए, त्यात वीस मिली अल्कोहोल घालायचं, त्यात एकशे ऐंशी मिली पाणी टाकायचं, झालं दोनशे एम एल स्टॉक सोल्युशन, त्याला आपण एस एस म्हणतो. म्हणजे एक ग्रॅम जी ए, वीस मिली अल्कोहोल, त्यात एकशे ऐंशी मिली पाणी, वीस अधिक ऐंशी बरोबर झालं दोनशे मिली. <coughs> बघा, ज्यावेळी पाच लिटर पाण्यात ह्यातलं आपण पाच मिली टाकतो तर ते पाच पी पी एम होतं. सोपं गणित आहे. दोनशे मिलीमधलं आपण पाच मिली टाकलं. जर आपण पाच लिटर पाण्यात दहा मिली टाकलं तर ते दहा पी पी एम झालं. पाच लिटर पाण्यात आपण ते पंधरा मिली टाकलं तर पंधरा पी पी एम झालं. पाच लिटर पाण्यात आपण वीस मिली टाकलं तर ते वीस पी पी एम झालं. म्हणजे पाच लिटर पाण्यात त्या दोनशे मिलीतलं जेवढं एम एल टाकू तेवढं पी पी एम झालं. इतकं साधं गणित आहे ते. समजा पाच लिटर पाण्यात आपण पन्नास मिली टाकलं तर ते पन्नास पी पी एम झालं. मग आता दहा लिटर पाण्यासाठी किती टाकावं लागेल, त्याच्या दुप्पट शंभर मिली. साधं आहे, लक्षात आलं. ह्यासाठी समजा आपल्याला तेविसाव्या दिवशी तेवीस P P M G A द्यायचा आहे, तर पाच लिटरचं गणित करायचं आणि त्या पद्धतीने टाकायचं. म्हणजे पाच लिटर पाण्याला तेवीस मिली टाकलं स्टॉक सोल्युशन की तेवीस पी पी एम झालं. लक्षात आलं. इतक्या साध्या पद्धतीनं जर आपण जी ए टाकण्याची पद्धत तयार केली, खूप म्हणजे एक ग्रॅमला समजा आपण दोनशे एम एल करतोय तर दहा ग्रॅमला दोन लिटर स्टॉक सोल्युशन तयार होईल. त्या दोन लिटरमधलं भले थोडंसं आपल्याला मोजायला लागेल, थोडा त्रास होईल, पण पी पी एम मात्र करेक्ट पडेल.
इतकंच ह्या बाबतीत जरी आपण काम केलं तरीसुद्धा आपल्याला फारसा त्रास पी पी एमच्या बाबतीत होणार नाही. पी पी एम म्हणजे पन्नास पी पी एमने जी ए दिला, चाळीस पी पी एमने जी ए दिला, तीस पी पी एमने जी ए दिला, म्हणजे पाच लिटर पाण्याला फक्त तीस मिली स्टॉक सोल्युशन टाकलं. स्टॉक सोल्युशन म्हणजे काय? एक ग्रॅम जी ए, वीस मिली अल्कोहोल, एकशे ऐंशी मिली पाणी बरोबर दोनशे मिली स्टॉक सोल्युशन झालं. ते एका कॅनात भरून ठेवलेलं असेल. हे स्टॉक सोल्युशन आपण समजा करून ठेवलं तर महिना दीड महिना दोन महिने आरामात चालतं, एक्सपायर होत नाही आहे ते. ह्या पद्धतीने आपण पी पी एम करण्याचा प्रयत्न करा. बागायतदार बंधूंनो, नक्की संवाद कसा वाटला सांगण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.